बॉडीमध्ये असलेले सिटिंग नगरसेवक आरिफ मुल्लाजी यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे काही दिवसांपूर्वी तौसीफद त्यांनी प्रवेश केला होता आ, मला वाटतं आता खेड शहर ज्या खेड नगरपरिषदेने महाराष्ट्रामध्ये पहिली नगरपरिषद शिवसेनेला दिली त्या खेड नगरपरिषदची निवडणूक काही दिवसांमध्ये होऊ घातलेली आहे जेव्हा ती निवडणूक होईल त्यावेळेस आता सतरा शून्य आणि एकतर्फे आमचे नगराध्यक्ष ले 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 ले। दे दे हे अशी निवडणूक शंभर टक्के आम्ही जिंकू असा आम्हाला विश्वास आहे कारण आता जवळपास सगळेच नगरसेवक आज शिवसेनेमध्ये आज सामील झालेले आहेत आणि नक्कीच आजच्या पक्षप्रवेशाने शिवसेनेची ताकद अजून वाढलेली आहे मधनं अनधिकृतपणे गुटख्याची तस्करी करणारे तिथे रॅकेट्स आहेत आणि हे सगळे रॅकेट्स उधळण्याकरिता पोलीस प्रशासन असेल अन्न आणि प्रशासनचे अधिकारी असेल सगळ्यांना आम्ही कडक सूचना दिलेल्या आहेत काही दिवसांपूर्वी चिपळूण नेथे देखील आपण गुटख्याची एक गाडी आपण पकडली होती आणि ह्याचे सूत्रधार कोण त्याचं मुळाशी जाण्याचे आदेश हे मी दिलेले आहेत संबंधित आपल्या रत्न जिल्ह्याच्या एस मी याची मी कल्पना दिलेली आहे की जे कोणी व्यक्ती असेल त्या मुळाशी आपण पोहोचलं पाहिजे आणि ह्याच्यामध्ये कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आजपर्यंत जवळपास पण साडेचारशे कोटीचा गुटखा आपण पकडलेला आहे आणि ही कारवाई अशीच पुढे धडक कारवाई पुढे देखील चालू राहील परंतु फक्त एखादी गाडी पकडली आणि समाधान पडली त्याच्यामध्ये आमचंही नाही त्या व्यक् मुळाशी जोपर्यंत आम्ही पोचत नाही ती तस्करी हे उधळून लावण्यासाठी हे रॅकेट कर्नाटकवरनं असेल गुजरातवरनं असेल गोवावरनं असेल हे जे अनधिकृतता जे गोष्ट आणला जातो आहे ते पूर्णपणे थांबेपर्यंत आमची कारवाई चालू राहील